नमस्कार, आज आपण बनवूया उपवास स्पेशल साबुदाणा वडे. हे पहा, इथे एक अर्धा किलो आपण साबुदाणा घेतला, पाव किलो बटाटे छान असे उकडून घेतले. साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलाय आपण. त्याच्यामध्ये आपल्याला तिखटा तुम्हाला जसं गरज हवी तशा तिखटाचं प्रमाण आपण घातलेलं आहे. लाल मिरची पावडर ती सुद्धा तिखट आणि कलरची अशा 2 मिरची पावडर घेतल्या, मीठ घेतलं, थोडीशी साखर घेतली. जर उपवासाला तुम्हाला जिरं चालत असेल तर थोडंसं जिरं घ्या. आणि अशा प्रकारे आता हे वडे आपल्याला वळून घ्यायचे आहेत. जेव्हा हे साबुदाण्याचं मिश्रण आहे, हे मिश्रण खूप छान असं एकसारखं एकजीव आपल्याला मळून मळून घ्यायचं आणि मळून घेतल्यानंतर त्याचे वडे वळायचे आहेत. तर हे पहा, इथे छान असा आपल्याला वडा वळता येतोय. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वडा करून घ्यायचा आहे. एक गोळा करून घ्यायचा हातावरती आणि तळ हातावरती ठेवून असा दाबून घ्यायचा आहे. थोडासा असा चपटा वडा केला की असा थोडासा गोळा करून घ्यायचा, असा हातावरती घ्यायचा आणि तो तळ हाताच्या साह्याने असा दाबून घ्यायचा, व्यवस्थित असा करून घ्यायचा आपल्याला. अशा प्रकारे साबुदाणा वडे केले तर छान असे तळले व्यवस्थित जातात आणि शिजतातही आतमधून व्यवस्थित. आता आपण तळून घेऊया. आपण आता हे वडे इथं करून ठेवलेले आहेत आणि आता तळून घेऊया. तेल छान कडकडीत गरम झालंय, आता आपण वडे सोडून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे वडे आपल्या तेलातून वरती आले की आपण काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित वडे शिजले की तेलावरती वरती येतात आणि मग ते काढून घ्यायचे. मग समजायचं की आपले वडे व्यवस्थित शिजले. आता आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण दुसरी बॅच तळून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकत असाल, अजिबात सुद्धा वडे आपल्या तेलामध्ये पसरले नाही किंवा साबुदाणा कुठेही फुटलेला नाहीये. तर अर्धा किलो जेव्हा साबुदाणा तुम्ही घेणार तेव्हा तुम्ही पाव किलो त्याला बटाटे घ्या. बटाटे चांगले व्यवस्थित चांगले शिजवून शेंगदाण्याचा कूट, बटाटे आणि साबुदाणा असं सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करायचं, छान मळून घ्यायचं आणि मग त्याचे वडे करायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. पाहू शकत असाल तुम्ही, अर्धा किलो साबुदाणा, त्याच्यामध्ये आपण बटाटे घेतले, शेंगदाण्याचा कूट घेतला, लाल मिरची पावडर, तिखट मीठ घेऊन हा आपण तयार केलेला आहे. एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. खमंग खुसखुशीत असे हे वडे आपले झालेले आहेत. हे पहा, आणि अशा पद्धतीने वडे करून पहा, खाऊन पहा. आता उपवास बऱ्यापैकी श्रावण महिन्यामध्ये चालू झालेले आहेत, तर वडे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.